मित्रांनो, तुम्हाला एक असं एक झाडाचं महत्त्व सांगणार आहे. त्यापासून उत्पन्न 10 पटीने मिळेल असं हे झाड आहे. हे चंदन हे झाड अतिशय महाग वस्तू आहे. चंदन या झाडापासून परफ्यूम, अत्तर बनवणे या झाडाचा बऱ्याच काही गोष्टी आहेत असं या झाडाच्या पासून बनवलं जातं. त्यामुळे चंदन हे झाड लावावे असे मी तुम्हाला सांगत आहे. हे अतिशय महाग आहे. त्यामुळे ह्या शेतीचा आपण आपल्या शेतामध्ये ह्या बिया आणून लावून याची जोपासना केल्यास यापासून भरपूर प्रमाणात पैसे, इन्कम भेटून जाईल याची खात्री करावी प्रत्येक शेतकऱ्यांनी व या शेतीकडे वळल्यास प्रत्येक शेतकरी एक दोन झाड असताना बांधावरी लावून घ्यावे. या लावल्यामुळे आपणास भरपूर प्रमाणात फायदा होईल असे मला वाटते. तरी तुम्ही सर्व शेतकरी या चंदन शेती याविषयी जरा जाणून घ्यावे व आपली ओळख म्हणून मी तुम्हाला सांगत आहे की चंदन शेती केल्यानंतर आपणास भरपूर फायदा होईल. माझं नाव आहे Ravindra Kamate YouTube channel. या नावाने माझे नाव आहे Ravindra Kamate. ही कशा पद्धतीने शेती करण्यात येईल याचे तुम्हाला थोड्या दिवसामध्ये मी याची लागवड कशा पद्धती करावी याचीसुद्धा तुम्हाला मुलाखत देणार आहे. तरी तुम्ही ही चंदन शेती केल्यास तुम्हाला फायदेशीर ठरेल. बांधावरती एक दोन झाड असताना लावावेत, झाड वाढीस व्हावे या प्रकारे याला खते म्हणा, शेणखत जास्तीत जास्त करून शेणखत, बुरशीनाशक दिल्यानंतर याची वाढ चांगली होईल व भरघोस उत्पन्न मिळेल. शेतकऱ्यांना पैसा अमाप मिळेल. एवढेच बोलतो, थांबतो. यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. Ravindra Kamate या नावाने माझं यूट्यूब चॅनल आहे.